नमस्कार मित्रांनो, निघलोय मी आता माझ्या मित्रांना घ्यायला चाललोय कुठेतरी हिंडायला, चार गोष्टी ऐकायला आणि चार गोष्टी बोलायला. आता चाललोय हे रस्त्याने चाललोय, हे गाडी हालती लय, त्यामुळं बघितलं आता काय चाललंय, दिसतंय का नाही? हे माझे मित्र दोघं, एक पिंट्या आणि सुंट्या, म्हातारं ते आपलं मागचं आणि ते पुढचं पिंट्या. हे मी आहे व्हिडिओ काढतोय, काहीतरी बघायचं बघतोय. पुढं आलो, निसर्गरम्य वातावरण, सगळं सकाट आणि फकाट, हिरवगार वातावरण आहे, लय मजा येते बघा. चार चौघांना फिरायला घेऊन जायला. हे म- माझा मित्र आणि ते म्हातारं मागून बघ कसं बघत आहे टुकूर टुकूर. त्याला दहा वेळा सांगितलं बाबा तू नाही जवान राहिलास तरी घेऊन जातोय त्याला. हे आपण बसलो वाडगे वडापाववाल्याकडं गरम गरम भजी खायला. हे रेनकोट घालून आलाय. हे बघा भजी येणार आहे म्हणून वाट बघायला लागल्यात. हे आतुरतेने आताच भजी येतील आणि मगच भजी येतील. आणि भजी खायची काय वाट बाबा, बघून बघून थकलो. गरम गरम भजी आता यांनी चष्मा काढायचे काय वेळ आहे काय. ए बाबा रे, हे आपण माणूस आहे. बघितलं बाबा भजी येऊसपर्यंत आपण बघावा काय करतोय काय नाही म्हणून दिसतंय आपण आपलं. आता हे काय वर घडिया वडापाववाला, ए दोन नंबर काय नसतंय. हे भजी आले आपले गरम गरम भजी खायचं मस्त पैकी, चबार चबार चावतेच हे म्हातारा मध्ये मध्ये. हे बाकीचे दोन मित्र, हे कुरळा केसवाला आणि हे काळ येड काहीतरी बघत खात्यात खात्यात वरून नाव बी ठेवतात, म्हणतात चांगले आहे का नाही भजी, हं? तरी पण चांगले नाही चांगले नाही म्हणून दोन दोन प्लेट मागवले त्या येडांनी. अरे शिवाय येतात आधी मध्ये, पण काय बोलायचं तुम्हाला. हे हसत आहे कशाला, बघत आहे कशाला येड. हा हे गरम गरम चहा मागवला होता, हे घ्या चहा, कोल्हापुरी चहा. अरे कोल्हापुरी भेसळ असते पण चहा पितोय आपण गरमागरम. हे मस्तपैकी चहा पितोय मी. आता निघालो बाबा सेल्फी पुढचं काढायला, पुढं निघालो ना बाबा, कुठंतरी जायचंच ना का तिथंच बसायचं भजी खात. चला चाललो, व्हिडिओ काढायचा प्रयत्न करत होतो, स्वतःचा फोटो काढायचा. हव्यामुळं माझे डोळे मिचकायला लागले होते बाबा, काय सांगू आता, केस राहिले नाही. अरे ते आपले काका दिसले, म्हातारे काका. अरे हाय हाय काका, काय चाललंय तुमचं काय नाही. आता विचारलं त्यांना, निघालो पुढं आपल्याकडं. हे पाऊस येत होता म्हणून घातला रेनकोट, दोन बोटं केले तुम्हाला आणि निघालो पुढे चष्मा घालून. आता पुढचं बघ.
पवना डॅमच्या पायथ्याशी येऊन आम्ही असे सगळे मित्रमंडळी येऊन थांबलेलो आहे. आता आम्हाला जायचं आहे वर लोकेशनवर, जिथं आम्ही की रेसॉर्ट एक बुक केलेला आहे. आमचे मित्र राहुल, त्याच्यानंतर शिंदे साहेब आणि हे प्रदीप सर. आम्ही सगळे एकाच कारखान्याचे कामगार आहेत. आज आम्ही सुट्टी घेतलेली आहे आणि आम्ही आमचा दिवस एन्जॉय करायसाठी इकडं आलेलो आहोत. तर चला, पुढची गंमत दाखवतो तुम्हाला.
निघलं तर काय पुढून गाड्या बिड्या यायला लागल्यात. आता रस्त्याने गाड्या नाही तर काय येणार. आता घाटच आहे, हिरवगार वातावरण, निसर्गगार रम्य वातावरण. श्वास घ्यायला आमच्या काम तकलीफ होती, इकडं मस्त वातावरण चाललंय सगळं. श्वासन घेत ए बाबा रे बाबू, झरणा दिसला नाही. आमचे बेने उठले ना, ए थांब ए थांब ए थांब. अरे कशाला थांब बाबा रे, थांबलो कसं ना तरी. थांबल्यानंतर बघितलं का काय केलं, चढले वर चढले. अरे चढलेवर म्हणजे कुठं चढले, झाड चढले, डॅम आहे पुढचा पाहुणा डॅम, पाणी बिनी चाक भरलेले, पाऊस पडतोय, सगळं पडतंय. चढलो बाबा. हे वातावरण मस्त निसर्गगार रम्य. हे बघा झरणा वाहतोय, सगळं वाहतंय. आणि आमचे बेने कुठे, ए कुठे गेले बेने, त्यांच्या मायला त्यांच्या, ए, ए दिसले दिसले, ए आहे का रे, आहे ए आहे बाबा, दिसलं का नाही, जमलं का नाही. चला निघा निघा, आता लय झालं तुमचं नाटकं. लगेच आले, पाणी दिसलं नाही की घुसले कुठे पण घुसले काय. चला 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 पळा निघा आता. हे झरणं थोडंफार चालू असते, निघायचे वेळ महत्वाचे. हे चढता चढता आम्ही त्या झरण्यापाशी चाललो होतो. चढता चढता काय झालं, डोंगरावर चढलो, निघतोय का काय बाबा दमत्यात. आता झाले वय हे सगळ्यांचे, म्हातारं पण झाले आता तरी बी तना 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 चल ए चाल तिकडे यायचा ताना तुझ्या <laughs> चलतंय. हे आमचं एक म्हातारं आता त्याच्यामध्ये एक आहे जेवण तर चलतंय मस्त निसर्गरम्य. आता हे चढत्यात हे झाडाच्या माग आणि निघतंय आम्ही सगळे पुढं. आता हे मागचं बेणं जाते एकदम पार वर आणि आम्हाला जाते सोडून. हा झरण्यापाशी वरून पाणी कुठं पडतंय ते बंद करायला जाते. ये बाबा चाललो आम्ही वर वर खाली खाली न वर चाललोय. हे मा मित्र आणि मी हाय चाललोय तिकडं. आता चाललोय वर. पावसाच्या पाण्यात रस्ता खराब, सगळं खराब, तरी पण हिंडायचं आहे आम्हाला येड येड्या लोकांना. तरी बी चाललोय कुठं, धबधब्याला. धबधब्याला पवना डॅमच्या साईडला आमचा विला आणि तिथंच आम्ही गेलोय बाबा. चाललंय बघ कसला चाललाय बाबा, पडतोय पुढं का मागं त्यालाच कळना कसं जायचंय. तरी बी चाललंय रस्ता सापड्या सुपड्या एकदा ए यप्पी रे यप्पी, हे म्हातारं काय त्याला काय तरण्याला काय कळना, त्याचं वय गेलंय तरी आमच्यासमोर हिंडायलंय साला. तरी जाऊ द्या, तरी चार माणसं घेऊन जायची, कुठंतरी मजा करायची, त्याला बी मजा करू द्या आम्हाला बी मजा करू द्या म्हणून घेऊन गेलो बाबा त्याला. त्याचं काय चाललंय, हे आलं मागून येरपट चले हे हे या म्हाताऱ्याला काय कळाना तरी हिंडतंय. त्याला मला सारखंच म्हणत आहे फोटो काढ फोटो काढ. अरे काढला की फोटो रे बाबा, चल नाही घेतून. हा बास आता लय पानसाचा अंदाज घेतला तू. ते झरण्याच्या खाली चार लेकरन चार बाया, अरे काय लका हिसाबात राखी बाबा तू. चला आता पुढच्या ठिकाणी जाऊया मित्रांनो आपण. चला हे काय पडतंय वरतून, हे हे वर काय करताय रे साले, खाली ये, इकडून का चले, चल ये खाली जायचं. हे एक येड बेन वरती चढलंय, काहीतरी करतंय. एक निवान नवीन रक्त नवीन रक्त माणसाचं असंच असतंय बाबा. आता काय चाललंय, हे माझा मित्र आला भाऊ, मीच यार सॉरी बाबा, अरे काय दोन जण तीन जण म्हणतोय मी काहीतरी आधी मधी निघतोय आम्ही आमचा ट्रायपॉड घेऊन. दोनदा मोबाईल पडला बाबा रे बाबा. आता निघावा लागनच की इथून जायचं दुसऱ्या इलाला. ए हे आमचा इला, हे बघा आपलं घर. डायरेक्ट घुसलं की डायरेक्ट सगळीकडंच हिरवच वातावरण. हे स्विमिंग पूल आणि हे पाळणा आणि फिळणा, इकडूनच बाहेर आलो होतो. घुसलं की आत मग अरे बाबा हे आमचं म्हातारं घुसलं. म्हातारं म्हणजे अरे मित्रच आहे ते, लग्न झाले म्हातारं दिसते म्हणून काय होतं. हे बघा आपला हॉल आहे, इकडं एक टी व्ही आणि बाकी जसं घरात असते तसं थोडंफार डेकोरेशन, पंखा हलतंय आणि बाकीच्या गोष्टी जसं आहे मोबाईल आणि बिबाईल. हे एक बेडरूम इकडं आहे, जाऊ द्या आत दाखवू का नको बघाच आता काय आहे आतमध्ये काय असते. गोधड्यान दोन उश्या आणि झोपायचं काय ठीक आहे, त्याला काय होतंय माणसांनो, जाऊ द्या चला. हे रोजच्या सारखंच आहे, आपल्या घरासारखंच असतं. हे चार घंट्यानं वाजवायच्या आपल्या जशा घंट्या असतात तशा. हे किचन, तिथं काय जेवण बनवायचं ना रे बाबा, सगळं बाहेरच भेटते आपल्याला. इकडं सेम दुसरा रूम आपला. मन केला का आता दाखवतो, थांबा अजून पुढं पुढं काय काय असतंय. हे आपला तिसरा room three B H K आहे बघा. आपलं घर आहे अर्धा गुंठ्यात दोन रूम. आणि इकडं आल्यावर मला वाटलं आईलं एवढं मोठं काय घरात राहायचं का इथं राहायचं, हे किचन बनवायचं काय, कपाट आणि कपाटात काय नसतंय. चला दाखवतो पुढची गंमत काय असते या. हा आता ही गंमत बघा, आलंय जेवण सगळं, कांदा भाजी सगळी भाजी व्हेज बीज सगळं आहे. नॉनव्हेज खाऊ नाही शकत आता, काय चालू श्रावण चालू आहे म्हणून आम्ही सगळं व्हेज खायला लागलोय आता. बघा कोणाला जर मटण द्यायचं असेल काय बोलू नका, शांत बसा, आपलं आपलं गप बसा. आणि सगळं संपलंय आता. लाईक आणि सबस्क्राईब करा आपल्या.